सो हॅलो गाईज, स्वागत तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत गाईज तुम्ही? I hope की तुम्ही मजेत असाल आणि मजेतच असले पाहिजेत, ठणठणीत असले पाहिजेत. तुम्ही ठणठणीत तर मी ठणठणीत. तर गाईज, पालघरहून आल्याला 2 दिवस झालेत आणि आमच्या गावामध्ये सुद्धा सहा दिवसाचा गणपती असतो, त्याचबरोबर गौरसुद्धा असते. आणि गौर असल्यामुळे आम्ही गौरच्या सोबतच गणपती बाप्पाचं सुद्धा विसर्जन करतो. असं मिळून ते 7 दिवसाचे गणपती होतात. तर आज 11 तारीख आणि उद्या गौरी आणि गणपती बाप्पाचं विसर्जन होणार. आणि मागच्या वर्षीसारखं मला दाखवता आलं नाही कसं काय डेकोरेशन केलं आहे आमच्या गणपती बाप्पाचं, कारण की मी पालघरला होतो त्यामुळे दाखवता आलं नाही. पण गाईज आता तुम्हाला दाखवतोय, म्हणजे आज 11 तारीखला दाखवतोय, म्हणजे कसं डेकोरेशन केलं आहे काय तिकडे मंदिरामध्ये जाऊन. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ओके गाईज, तर चला भेटू तिकडे. की बॉडी में रहेगा?
जोरात जोरात.
हां, तुझा फोटो काढत.
फोटो काढत माझा.
असा असा कर, असा कर, लाईक करा.
काढ ना. हा.
असा करा, लाईक करा, असा लाईक करा, असा कर ना, लाईक करा.
लाईक म्हणजे काय रे?
अरे माझी व्हिडिओला लाईक करा असा.
असा असा.
हां सांग, लाईक करा.
लाईक करा असा.
हां ओके.
हा.
तुम्हारे घर, तुम्हारा घर तो इधर है.
और अभी वो इधर घर है.
हाँ, उधर से कपड़े लेके आने का क्या?
हाँ.
ऐसा आ गया. अभी इधर ही रहेगा?
हाँ, वाड़ी में है.
वाडी में रहेगा क्या? आणि बघू शकता समोर आपलं मंदिर, हे बघा इकडे मंदिर आहे आपलं. तिकडे मंदिरामध्ये गेल्यावर भेटतो तुम्हाला.
चावी दिले ना.
बघू शकता मंदिरामध्ये पोहोचले आहेत आपण. आणि इकडे बघू शकता डेकोरेशन कसं आहे. इकडे विघ्नहर्ता बाप्पा. आणि हे बघा डेकोरेशन कसं आहे. काय आला इकडं?
इकडे पत्त्यांवर ना रडायला लागले, पैसे पैसे नाही घेतले.
काय?
इकडे रडायला लागले.
मोठं भांडण झालंय, ते लढायला लागले.
कोणी मारला? तूच मारलास का?
मारलं नाही कोणी, तीच लढायला लागले.
रडा लागली का रडा लागली?
लढायला लागले.
लढा लागली.
हा.
काय?
रडायला लागले.
लढा लागली.
हा.
कोणी मारला? यांनी?
नाही.
मग?
तीच रडायला लागले.
आणि डीजे ऑपरेटर संदेश शेलार, काय म्हणता तुम्ही? कसे आहेत तुम्ही?
मजेत मजेत.
काय बोलू शकता अजून?
नंतर बोलू नंतर.
आज रात्री नाचकाम होणार की नाही?
हो मग, आज शेवटचा दिवस आहे.
आज शेवटचा दिवस आहे तर 100% नाचकाम होणार.
100%, 100%.
माणूस नाचणार की नाही आज? हो.
ते दुपारी येते एक नंबर.
<laughs> आज शेवटचा दिवस आहे म्हणजे आज रात्री खूपच नाच, आज रात्री खूपच डेंजर एकदम नाचकाम होणार. तर लास्ट आपण रात्रीचा पण ब्लॉग घेऊ. दिसतो ना नीट मी? हां, याचं नाव काय? नाव बोल, पूर्ण नाव बोल. मयूर
ये बोलू घरी जातात नंतर.
मयूर मेघवाले. हा, तर आज रात्री नाचकाम होणार आणि ते तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार, त्यासाठी कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि जेवण पण आहे. आणि ब्लॉग आज असं मला कळलंय तिथे येता येता की आज जेवण सुद्धा आहे. जेवणाचा फड पडणार एकदम मस्तपैकी.
पण आहे.
मंथन.
केवळ पण आहे.
मंथन, कसं आहेस? बरं आहे.
तू ही तो मन में तन मन में बसा हर घड़ी, ध्यान रहे तेरा, मैं हूँ तेरा चाहने वाला, जपता हूँ तेरी माला.
Much, much, much later.
रात्रीचे किती वाजलेत? 8:30 वाजले आणि आता जेवणाची तयारी झाली आहे. इकडे बघू शकता जेवण तिकडे बघू दिसत नाही टोप. आणखी पब्लिक यायची आता, पब्लिक आल्यावर जेवणार. आणि इकडे पत्ता डाव चालू आहे. बघू शकता मंडळी जमलेली आहे आणि आपण पण बसलेलो आहे जेवणाच्या ताटावर. इकडे चेतन दादा, शुभम आणि नन्हे.
चिकन सोडून इथं शाकाहारी जेवायला.
काय?
तुम्ही दोघे चिकन सोडून शाकाहारी जेवायला आले.
मग विषय आहे का? पापड वाढलेला आहे पहिलेच आणि आता येते काय आम्रखंड. जास्त वहिनी, जास्त टाका. अरे आम्रखंड द्या. आम्रखंड झाला. आता दुसरा मेनू काय येणार आहे वाट बघतोय. आता बुंदी आले, पंचपक्वान.
महाप्रसाद आलेला आहे आपल्या समोर. महाप्रसाद मला महाप्रसादासारखाच खायचा असतोय.
हे जेवायला आलेत.
श्रीखंड आहे, वाळाची भाजी, लोणचं टाक ना इथं इथं इथं.
चेतनदादाच्या मामाची पोर.
आणि चेतनदाच्या मामाची पोरगी इथं टाक.
खूप लागते.
हा पट आडात पट म्हणजे डायरेक्ट.
काय भात गरम आहे जेवायला तू.
तर सांगायचं राहिलं डिशमध्ये काय काय. हे आम्रखंड आहे, हे वाळाची भाजी आहे, पापड आहे, बुंदी आहे, लोणचं आहे आणि हे भात आहे.
जेव.
तर आता जेवण संपवून भेटतो तुम्हाला सर्वांना. जेवण संपल्यावर महाप्रसादाचा आनंद घेतो आणि नंतर भेटतो.
मन चोरून पाहतय ग.
जस्ट जेवण वगैरे सर्व झालं आहे. आता नाश्त्याच्या टायमाला भेटतो, आता थोड्या वेळात भेटतो. ओके, तिथपर्यंत लाईक करा व्हिडिओ. तर काही आता माझा डान्स बघा तुम्ही हो.
साडी आणले लाल.
ती काय झाले ना.
ए, कचाळला गेलतो का?
नको ग भीमा घालायला
ए, वसायचा नका बत्ती काय झाले नाही, काय ग भीमा बत्ती काय झाले नाही.
नाक्यावर झाले ना. पती काय झाले ना.
ए, मनावर लागेल तू काल.
रुमाल आणलाय लाल.
वापरायला दिलता काल.
भीमा
ए, वसाय.
भीमा शेंबूड पुसलाय लाल.
ए, विक्रमला गेल तू.
तर गाईज, आता ड्रिंक्स ब्रेक झालेला आहे, बघू शकता ड्रिंक्स ब्रेक. <laughs> सर्व थकलेले, त्यासाठी त्यांनी थंडा आणला आम्हाला सर्वांना. रोहित बुक, एकदम उत्कृष्ट प्रकारे तू आज ढोलकी वाजवली. ढोलकी नाही, काय बोलत त्याला, काय बोलतात त्याला, ढोल असे एकदम खतरनाक प्रकारे वाजवला, त्यामुळे नाचण्याचा ताल आला जरा. आपण मी एक थंडा उचलूयात आता, असं वाटतंय मला संपण्याचा.
बरं जरा
या.
घे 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 पटापट.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद मिरच्या इमले.
<laughs> Drinks break. नाचून काय बोलतेस? तुम्ही पण नाचून दमल्यात असं वाटतंय. काय काय?
सो गाईज, थंडा प्यायला.
सो गाई थंडा वेळा या म्हणते. नियती, तू काय बोलतेस? काय नाही बोलत. व्हिडिओला लाईक करायला सांगा जरा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Okay, thank you.
पंढरीचा चोर, पंढरीचा चोर,
देवे बांधुनिया दोर,
पंढरीचा चोर, पंढरीचा चोर.
हृदय बंदिवान केला आता विठ्ठल कोंडला हृदय.
दर्शन दे रे मेरे भगवंता, दर्शन दे रे मेरे भगवंता.
तर चला, आजचं भजनी मंडळाचा कार्यक्रम इथे संपत आहे असं जाहीर करतो. सर्व सर्व निघालेत, बघू शकता सर्व चालले दादा.
आम्ही आहेत ना, आम्ही झोपा आहेत.
आणि कुठेही ऑर्डर असेल तर विघ्नहर्ता भजनी मंडळ यांच्याशी संपर्क साधावा. आणि मेन मेन आहेत रोहित इंगळे, यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली टाकतो. यांच्याशी ढोलकी वादक त्याचबरोबर सूर उचलक <laughs> यांच्याशी संपर्क करावा. ओके गाईज, रुपेश भाई, तुझं काय म्हणणं आहे?
बरोबर, ओके.
ओके, तुझं काय म्हणणं आहे?
त्याचा मोबाईल
<laughs> तर आजचा भजनी मंडळ इथेच कार्यक्रम संपवतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू एका नवीन मजेदार ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye guys, take care, मजेत राहा. हम्मा हम्मा रम्मा डब्बा डंबा डंबा.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा.
Om zimam zimam bing bing boo. Saste nase तार चिपक गई छाती से. Om zimam zimam bing bing boo. Ting saste nase ting तार है ढीली कौन कसे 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 कौन कसे.
की बत्तियां बुझा के बस ट्रिप.